जे बोलतात ते आदरणीय रामदासजी आठवलेंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, हेमंत रणपिसेंच्या साप्ताहिकाचं नाव आहे स्टार महाराष्ट्र. हेमंत रणपिसेंच्या साप्ताहिकाचं नाव आहे स्टार महाराष्ट्र, पण मी आहे महाराष्ट्राचा स्टार. माझ्यामुळे हेमंतचं झालेलं आहे सोनं, माझ्यामुळे हेमंतचं झालेलं आहे सोनं, म्हणून गायक गात असतात माझं गाणं. बाबासाहेबांच्या मुळं दिल्लीला झालं आहे माझं जाणं, बाबासाहेबांच्या मुळं दिल्लीला माझं झालेलं आहे जाणं, कारण मी आहे जय भीमचं खणखणीत नाणं. तर आज स्टार महाराष्ट्राला किती वर्ष? 14 वर्षापासून हेमंत रणपिसे हे साप्ताहिक चालवत आहेत. साप्ताहिक चालवणं, वर्तमानपत्र चालवणं फार अवघड आहे. मी सुद्धा भूमिका नावाचं साप्ताहिक सुरू केलं होतं, पण मला जे जमलं नाही ते हेमंतला जमलं, आणि हेमंतला जे जमलं नाही ते मला जमलं. तर आज इथे अनेक मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. या ठिकाणी कमलेश सुतार झी टीव्हीचे संपादक आहेत. अलीकडची पत्रकारिता जी आहे ती पत्रकारिता अत्यंत उत्कृष्ट पत्रकारिता आहे. आजकाल जो इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, जगामध्ये कुठं काही घडलं तरी ताबडतोब आपणाला मराठी वाहिनीवर, हिंदी वाहिनीवर आपल्याला पाहायला मिळतं. हे सगळे संपादक, हे सगळे पत्रकार माझ्या उभे राहिले माझ्या पाठीशी. हे अनेक पत्रकार उभे राहिले माझ्या पाठीशी, कारण माझा भीम होता माझ्या गाठीशी.
पॅन्थरच्या चळवळीपासून मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना मी सातत्यानं फिरत राहिलो. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा निळा झेंडा घेऊन मी जात राहिलो आणि माणसं जोडण्याचं काम मी केलेलं आहे. जसं माणसं जोडण्याचं काम मी केलेलं आहे, तसं अन्याय करणाऱ्यांना गाडण्याचं काम मी केलेलं आहे. हेमंतनी अनेक पत्रकारांना या ठिकाणी बोलावलेलं आहे. हमारे एक दोस्त मुकेश मोदी जी जो मुंबई में रहते थे, फिल्म के डायरेक्टर है, प्रोड्यूसर भी है, बहुत सारी फिल्में उन्होंने बनाई है और अभी न्यूयॉर्क में, अमेरिका में वो रहते हैं. उन्होंने बीच में एक फिल्म फेस्टिवल रखा था और उस फिल्म फेस्टिवल के इनॉग्रेशन के लिए वहाँ के मेयर, न्यूयॉर्क के मेयर और मुझे वहाँ बुलाया था. तो मुकेश मोदी जी भी आज यहाँ मौजूद है. वैसा मोदी नाम से मेरा बहुत ही नज़दीक का संबंध है. नरेंद्र मोदी जी के साथ मेरे जैसे बहुत अच्छे संबंध है. नरेंद्र मोदी जी तीसरे बार प्राइम मिनिस्टर बने और मुझे भी तीसरे बार राज्य मंत्री बनने का मौका मिला. तो मैं जब अमेरिका जाता हूं तो मुकेश मोदी जी, जब मैं इंडिया आता हूं तो नरेंद्र मोदी जी. तो आप भी इस प्रोग्राम में आए, हमें बहुत अच्छा लगा. अनेक पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे प्रकाशजी सावंत नवशक्तीचे संपादक आहेत. पूर्वी पॅन्थरच्या काळामध्ये बातम्या मी हाताने लिहित होतो, झेरॉक्स करायचो आणि सगळ्या वर्तमानपत्रांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना भेटून बातमी देत होतो आणि सगळ्या बातम्याही छापायचे. आणि तुम्ही जर माझ्या बातम्या छापल्या नसत्या तर मी कदाचित दिल्लीला जाऊ शकलो नसतो. माझी ओळख जी आहे ती माझी ओळख मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहणारा मी कार्यकर्ता होतो. माझ्या पाठीमागे तसा कोणाचा वारसा नव्हता, पण माझ्या भीमाचा वारसा होता. बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा माझ्या पाठीस होता.
आणि गावागावामध्ये पॅन्थरच्या छावण्या स्थापन करत करत साऱ्या महाराष्ट्रभर मी फिरलो. कारण हे सगळे पत्रकार माझ्यासोबत होते, माझ्याबद्दल लिहित होते, माझ्याबद्दल बोलत होते. या ठिकाणी महाराष्ट्र टाइम्सचे सौरभ शर्मा इथं उपस्थित आहेत.
सर, मी नाव सांगतो. योगेश त्रिवेदी खाली बसले, ज्येष्ठ पत्रकार.
कोण?
योगेश त्रिवेदी, ज्येष्ठ पत्रकार.
योगेश त्रिवेदी या ठिकाणी आलेले आहेत.
वैजयंती कुलकर्णी, मी नावं सांगतो.
विनोद राऊत आहेत.
वैजयंती कुलकर्णी,
पुण्यनगरीचे विशाल राजे,
वैजयंती कुलकर्णी, दोन तीन पत्र.
म्हणजे स्टार महाराष्ट्राचे पान असते ताजे, स्टार महाराष्ट्राचे पान असते ताजे, म्हणून या ठिकाणी आलेले आहेत विशाल राजे.
वैजयंती कुलकर्णी.
या ठिकाणी सुरेश बारशिंग आहेत, गौतम सोनवणे आहेत, सिद्धार्थ कासारे आहेत, आपले TV9चे मोहन देशमुख आहेत, अविनाश कांबळे आहेत, अखिलेश मिश्राजी आणि आजच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे प्रदीप जगताप.
पत्रकारांची दोन नावं.
म्हणजे दिल्लीमध्ये दिसत नाही सध्या आप, पण मला इथे दिसत आहेत आमचे प्रदीप जगताप. तर असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अनिल पाटील आहेत, महादू पवार आपला अत्यंत चांगला फ्रीलान्स पत्रकार आहे. असे अनेक मान्यवर, हमारी स्वीटी छाबरिया ये भी मतलब यहाँ आई है. हमारी दूसरी प्रतिमा तोतला, मेरा दिल तब जला, मेरा दिल तब जला, तब मुझे मिल गई प्रतिमा तोतला. तो आप भी जयपुर से आई है, क्या है?
हाँ, जयपूरचे मिस वर्ल्ड आहे, मिस वर्ल्ड आहे ना
मिस की मिसेस,
मिसेस वर्ल्ड आणि जयपूर घराण्याची राजघराण्यातून आहे.
हाँ, वो मिसेस वर्ल्ड है, तो आप तो मिसेस वर्ल्ड है, लेकिन मैं कब बनूंगा मिस्टर वर्ल्ड.
पत्रकार आहेत, पत्रकार आहेत मंत्रालयाचे.
आपले प्रमोद डोईफोडे जे आपले पत्रकार आहेत, पत्रकार संघाचे अध्यक्ष राहिलेले आहेत दोन वेळेला, मंत्रालय आणि विधिमंडळ पत्रकारांचे. वैजयंती कुलकर्णी आली का?
सगळे
वैजयंती कुलकर्णी या ठिकाणी आलेली आहे आणि ती अत्यंत चांगली मोठी पत्रकार पण आहे. TV चॅनलशी तिचा अनेक चांगला संबंध आहे.
एशियानेटचे,
आपला भगवान परब या ठिकाणी आलेला आहे.
एशियानेटचे
केतकी सांगळे का
भाजप, बुटोळी भाजप.
आलेले आहेत, त्या BJPच्या नेते आहेत. आपल्या गाडगीळ मॅडम पुण्यावरून आलेल्या आहेत, त्यासुद्धा BJPच्या नेते आहेत. त्यांना मी विचारलं तुम्हाला तिकीट मिळणार आहे की नाही.
हां, गणेश भगत.
त्या पुणे महानगरपालिका ही मोठी महानगरपालिका आहे मुंबईनंतर, आणि असे अनेक मान्यवर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
गणेश भगत, गणेश भगत
आपले गणेश भगत इथं आलेले आहेत. त्यानंतर आपले प्रशांत काय नाव बडे,
बडे बडे प्रशांत बडे,
हा या ठिकाणी घाटकोपरवरून प्रशांत बडे इथं आलेले आहेत.
जाहीद अली आपला जाहीद.
म्हणजे मी तर दिलेले आहेत दलितांच्या न्यायासाठी लढे, मी तर दिलेले आहे दलितांच्या न्यायासाठी लढे, म्हणूनच या ठिकाणी आलेले आहेत प्रशांत बडे.
पानसरेचं नाव काय विषय पानसरे, पानसरे का म्हणतात? जाहीद अली, जाहीद अली पत्रकार आपले हिंदू.
हाँ, जाहिद अली,
आणि
जब मैं देखता हूँ हमारे आर्थर रोड जेल की गली, जब मैं देखता हूँ आर्थर रोड जेल की गली, उसके सामने मुझे नजर आते हैं
या लिस्ट कुठे होते ना, स्मिता चिपळूणकर, ॲडव्होकेट स्मिता
जाहिद अली. बहुत बार मैं गया हूँ, मैं तो जेल में ज़्यादा नहीं जाता हूँ, और एक बार गया तो जल्दी बाहर आता भी नहीं हूँ, लेकिन आर्थर रोड जेल से आंदोलन के टाइम पर मैं गया हूँ आर्थर रोड जेल में, और उसके सामने सामने नव भारत का उनका ऑफिस है.
चिपळूणकर, स्मिता चिपळूणकर आणि प्रसन्न भिसे,
ॲडव्होकेट स्मिता चिपळूणकर कोण आहे त्या?
प्रसन्न भिसे ह्या माध्यमांच्या सल्लागार आहेत.
त्या पत्रकार, या माध्यमांच्या सल्लागार आहेत, त्या माध्यमांच्या सल्लागार आहेत, पण मी तुझा सल्लागार आहे.
आणि प्रसन्न भिसे युवा आणि प्रसन्न भिसे युवा उद्योजक. प्रसन्न भिसे युवा उद्योजक.
प्रसन्न भिसे युवक उद्योजक आहेत,
संतोष पवार पारधी नेते.
पण त्या उद्योजकाला एवढीच नम्र विनंती आहे की महारत्नाची जमीन खरेदी करू नका. उद्योग केला पाहिजे, उद्योग असलेच पाहिजे. रोज यांनी ते तेवढं घेतले, त्यांनी तेवढं घेतले असे चर्चा होऊ नये. उद्योग असल्याशिवाय रोजगार मिळणार नाही आणि रोजगार मिळाला तर उद्योग चालणार आहे. त्यामुळं देशामध्ये इंडस्ट्रीयल क्रांती झाली पाहिजे. बाबासाहेबांचं म्हणणं होतं की इंडस्ट्रीयल क्रांती झाली पाहिजे. शेतीचा उद्योग जो आहे तो शेतीचा उद्योग हा अत्यंत चांगला फायद्यात चालला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक डॅम बनवले. ते वॉटर रिसोर्सेस मिनिस्टर असताना बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक मोठे डॅम बनवले. झारखंड, वेस्ट बेंगॉल आणि बिहारच्या बॉर्डरवर बाबासाहेब आंबेडकर नेहरूंच्या मंत्रिमंडळात असताना त्यांनी 7 डॅम बनवले होते. आणि बाबासाहेबांचं म्हणणं होतं की या पाण्याच्या साठ्यामुळं वीज निर्माण होणार आहे. या पाण्याच्या साठ्यामुळं त्या ठिकाणी लोकांना पिण्यासाठी, शेतीला, जनावरांना, पाखरांना पाणी मिळणार आहे. त्यामुळे डॅमची आवश्यकता आहे. आणि नद्या जोडण्याचा कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात मांडला होता. ही पृथ्वी अशी आहे की कधी कुठं पाऊस येणार आहे, कधी कुठं येणार नाही. या वर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस आला की पिकं चांगली येण्यासाठी पावसाची आवश्यकता असते, पण या वेळेला पिकं खराब करण्यासाठी पाऊस आला. पावसाने यावं, पण आला की लगेच निघून जावं. वेळेवरती पाऊस, शेतकरी वाट पाहतो की कधी पाऊस येतो, मला पेरणी करायची आहे, पण यावेळेला पेरणी चांगली झाली आणि आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाऊस पडत होता. त्यामुळे शेतीचं नुकसान मोठं झालेलं आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. राज्य सरकारने 31,000 कोटी रुपये जाहीर केलेले आहेत, त्यांच्या अकाउंटवर कुठं गेलेले आहेत, कुठं गेलेले नसतील त्यांना लवकर मिळाले पाहिजेत. आणि आपण सर्वांनी स्टार महाराष्ट्रमधून सुद्धा अशा बातम्या छापल्या पाहिजेत. 14 वर्ष पूर्ण करणारा स्टार महाराष्ट्र तुला सरकारी जाहिराती मिळाल्या पाहिजे आतापर्यंत. आता मिळत आहेत ना आता आपले भंते त्रिरत्न जे आलेले आहेत, हां नाही तेच घे वीररत्न.
मिळालं, चालू झालं, चालू झालं. वीरत्न वीरत्न. अरे पारधी नेते संतोष पवार.
हां काय
पारधी नेते संतोष पवार. पारधी नेते संतोष पवार.
हां, पारधी नेते संतोष पवार. आता पारधी समाज राहिला नाही गवार.
आता पारधी समाज राहिला नाही गवार, म्हणून इथे अवॉर्ड घ्यायला आलेला आहे संतोष पवार.
Doctor Samvid Bhatt, doctor Samvid Bhatt, doctor Samvid Bhatt एक नंबर डेंटिस्ट आहे.
हा,
डॉक्टर संवित भट गरिबांना डेंटिस्ट आहेत, गरिबांसाठी काम करतात.
डॉक्टर कोण आहे ते? डॉक्टर समित भट हे डॉक्टर आहेत, गरिबांचे डॉक्टर आहेत, गरिबांना मदत करणारे डॉक्टर आहेत. कुठं कुठं दवाखाना आहे त्यांचा?
निकुंज घाटकोपरला
त्यांचा घाटकोपरला दवाखाना आहे. कधी गेलाच होता दवाखान्यात?
दाताला एक नंबर. आणि साहेब निकुंज देसाई, निकुंज देसाई हा घ्या, निकुंज देसाई
हां निकुंज देसाई
आणि
हे कोण आहे ते?
व्यापारी
हां, निकुंज देसाई हे व्यापारी आहेत. व्यापार करा पण सोन्याचा व्यापार करू नका. एवढं महाग झालेलं आहे ते सोनं. म्हणजे मी मंत्री असताना 5-6 हजार रुपये, 4,000 रुपयाचं सोनं होतं. मी अजिबात सोनं घेतलं नाही कारण माझ्याकडे पैसे नव्हते. पण आता सोन्याचा भाव 1,20,000 30,000 पर्यंत गेलेला आहे. पत्रकारांनी सुद्धा याचा अभ्यास केला पाहिजे. महागाई वाढलेली आहे ते ठीक आहे, पण सोन्याचा भाव का वाढतो? मला वाटतं की RPIच्या लोकांनी आंदोलन करणं अत्यंत आवश्यक आहे की सोन्याचे भाव वाढवू नका. एवढे एवढे भाव एकदम वाढले, एकदम एकदम भाव वाढले तर ठीक आहे, तर ठीक आहे. तर आज इथे सगळे आपण आलेले आहात.
छत्रपती किरण राजे भोसले नाशिक, किरण राजे भोसले,
हां, आणि छत्रपती किरण राजे भोसले हे नाशिकवरून आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशामधले ते आहेत आणि त्यांनी 2 वर्षापूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे सर्व जाती जमातींना एकत्र आणणारा रिपब्लिकन पक्ष आहे.
दादा शिरोळे, दादा शिरोळे.
हां, जाऊ द्या, किती नाव सांगत बसतो,
या ना,
सर, हे
काय काय डोकं फिरलं तुझं आता.
बस
तुमच्या नावाचं शाळा चालते 17 वर्ष, तुमच्या नावावर 17 वर्ष श्रीकांत मोरे रामदास आठवले शाळा नावाची शाळा चालवतात.
हां, काय कोण काय काय?
नाही, एक ग्रुप फोटो घेऊया आपण.
श्रीकांत मोरे, श्रीकांत मोरे फुरसुंगी इथे 17 वर्षापासून खासदार रामदास आठवले नावाच्या शाळा चालवतात.
हां हां, श्रीकांत मोरे हे फुरसुंगीमध्ये आहेत आणि गेल्या 17 वर्षापासून माझ्या नावाने शाळा चालवत आहेत,
काय
पण मला त्याबद्दल अजिबात काही माहिती नाही.
देवेंद्रन दिले सर, देवेंद्रन दिले माझ्या
तुम्हाला शाळा चालवायची चालू, आम्ही शाळा चालवू शकत नाही, मी पार्टी चालवू शकतो.
कॉलेज.
त्यामुळं ठीक आहे, शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं आज या ठिकाणी आपण सगळे आलेले आहात आणि मला उद्या सकाळी दुबईला जायचं आहे, माझा 8 वाजता प्लेन आहे. पण बाकीचे अवॉर्ड राहिलेले आहे ते बाकीच्या लोकांच्या हस्ते आपण द्या.
पत्रकारांना एक ग्रुप फोटो, एक ग्रुप फोटो देऊन जाऊ पत्रकारांना.
हां,
मंत्रालयाचे पत्रकार.
हां, ग्रुप फोटो सगळे बोलवरती सगळ्या पत्रकारांच्या सोबत एक ग्रुप फोटो काढायचा आहे आणि ज्यांना अवॉर्ड घ्यायचा आहे त्यांनी थांबायचं आहे, बाकी सगळे निघून जायचं.
हां, राहुल विनोद निकाळजेचं पण राहील.
कोण?
विनोद निकाळजे.
हां, विनोद निकाळजे इथं आलेले आहेत, आमचे इथं नॉर्थ ईस्टचे प्रभारी आहेत, त्यांनी स्टेजवर यायचं आहे. विनोद निकाळजे, विनोद निकाळजे. हां, कोण? सांग सांग नाव सांग. कुठं आहे कागद?
थांबा, आता ग्रुप फोटो होऊ द्या मग.
ते अरे थांब ते की आता कुठं आहे, कुठं आहे?
नाही, कुठे कुठे
एकाचं नाव सांग. हां,
तुमचं नाव सांगा ना.
कोण? काय?
पक्षप्रवेश आहे का?
हाँ, नहीं नहीं, क्या नाम है उनका? अरे नाम क्या है? अरे नाम क्या है?
भाईजान पठाण. एक जण ये म्हणावं,
हाँ, आप भाईजान पठान,
सगळ्यांना नका बोलू.
ये कसारा में रहते, कहाँ रहते हैं? हाँ, ये भाईजान पठान एक कसारा में रहते हैं। हाँ, और ये सब वंचित में थे, वंचित आघाड़ी में प्रकाश आंबेडकर साहब के साथ थे,
ते ना, अरे
अभी हमारे पार्टी में आ गए हैं,
पत्रकारांचं होऊ द्या ना.
तो उन सब लोगों का हार्दिक स्वागत है। आप लोग पार्टी में आए हैं और अभी पहले पत्रकारों के साथ फोटो होगा, उसके बाद ये पठान के साथ मेरा फोटो होगा। चलो।
डोईफोडे साहेब.
सर्व पत्रकारांना विनंती, या ठिकाणी राहुल सोनवणे यांनी स्टेजवर यायचे. सर्व पत्रकार जे मीडियाचे आहेत त्यांच्याबरोबर साहेबांचा एक फोटो होणार आहे. सर्व काय नाव आहे, काय नाव आहे? ऊत चित्रपटाचं या ठिकाणी राज मिसाळ हे अनावरण करतायत ऊत चित्रपटाचं. सर्व गोंधळ करू नका, पहिले पत्रकारांच्या बरोबर एक फोटो होईल आणि नंतर पक्षप्रवेश होईल. पत्रकारांच्या बरोबर एक फोटो होणार आहे आणि त्यानंतर लिखते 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 सर्वांना या ठिकाणी विनंती, थोडं सहकार्य करायचं, एवढा वेळ केलेला आहे. कसारा उबाठामधून आलेले मुस्लिम समाजाचे लोक या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये प्रवेश करत आहेत.
फरहान सय्यद,
फरहान सय्यद, आबिद सय्यद, अझर
आबिद सय्यद, अझर सय्यद,
अबू शेख, नवाज शेख, अरबाज मनियार, अरबाज पठाण हे सर्व प्रवेश करतायत. हे सर्व RPI मध्ये प्रवेश करतायत. सर्वांचे या ठिकाणी स्वागत. तुमच्याच हातात दिले होते सर्व. चालू करा ना. हॅलो
हॅलो.
या ठिकाणी कसारून आलेला सर्वांचा प्रवेश आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे RPI मध्ये. मी या ठिकाणी लावणीचा कार्यक्रम होणार आहे. मी डॉक्टर प्रदीप जगताप या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.